सांगवी पोलीस ठाण्यात रात्रीच्या बाराच्या सुमारास वाढदिवस साजरा. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांची कठोर कारवाई. वरिष्ठ पोलीस निरीक्षकाची उचलबांगडी व नियंत्रण कक्षाची जोड. पिंपरी चिंचवडमधील सांगवी पोलीस ठाण्याच्या समोर पोलीस कर्मचाऱ्यांनी रात्री बाराच्या सुमारास फटाक्यांची आतिषबाजी करत गुन्हेगारांसोबत वाढदिवस साजरा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. या घटना अधिकृतपणे नाकारण्यात आल्या असून पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी संबंधित कारवाईची खबर दिली आहे. या प्रकरणात बर्थडे बॉय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोलीस कर्मचारी प्रवीण पाटील सोबत विवेक गायकवाड, विजय मोरे आणि सुहास डंगारे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांचा वाढदिवस गुरुवारी मध्यरात्री साजरा करण्यात आला असून हा सोहळा पोलीस सेवा आणि जबाबदारीच्या निकषाशी कोरडेपणाने जुळत नाही, असे स्थानिक अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांची उचलबांगडी करण्यात आली असून त्यांना तातडीने नियंत्रण कक्षाशी जोडण्यात आले आहे. या कठोर कारवाईमुळे पोलिसांमध्ये अनुशासन व जबाबदारीची पुन्हा एकदा पडताळणी केली जात आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.